ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. नमस्कार, Gharcha Vaidya चॅनलमध्ये मी सुजाता गानू टिकेकर, योग शिक्षिका, आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. काय उत्तम प्रकृती राखून आहात ना? योगासन आणि प्राणायाम नियमित करताय ना? अहो करायलाच पाहिजे. Gharcha Vaidya चॅनल रोज पहा आणि रोज योग टिप्स फॉलो करा, बरोबर की नाही? मग माझे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज की नाही मी तुम्हाला वातायनासन दाखवणार आहे. वातायनासनाचे फायदे म्हणजे पाय, आपल्या पायांचे स्नायू मजबूत होतात आणि आपली सांधेदुखी पळते. जर का तुमच्या घोट्यामध्ये सांधेदुखी असेल, घोटा दुखत असेल तर तो पण थांबतो. म्हणजे पूर्णपणे आपल्या पायाचे गुडघ्यांची गुडघेदुखी कमी करण्याचं, त्याचप्रमाणे सांधेदुखी कमी करण्याचं अतिशय जादूकारी असं आसन आहे वातायनासन. या वातायनासनामध्ये तुम्ही शांतपणे जेवढा वेळ राहता येईल तेवढा वेळ राहू शकता. मुख्यतः आपण प्रयत्न करायला हरकत नाही. दाखवते मग तुम्हाला आता वातायनासन. मी गुडघ्यांवरती अशी अर्ध उभी राहिलेली आहे. आता थोडीशी मी हा पाय पुढे घेतला. आता हा पाय पुढे घेऊन दोन्ही हात टेकले.
मग हा गुडघा खाली टेकवला आणि वरती गेले. नंतर हा गुडघा टेकवायचा आहे. एकदा डाव्या पायाने, एकदा उजव्या पायाने. कळलं? आता मी हा पाय वर घेतला होता, आता हा पाय बघा. जास्त वेळ टिकवता येणार नाही, पण हळूहळू आपला कालावधी वाढवायचा. आता बरोबर उलटी स्थिती. मुख्यतः गुडघेदुखी कमी करण्यासाठी नियमित हे आसन तुम्ही करा. आपण घोटा असा वर घेतलेला आहे, त्यामुळे घोट्यात जर काही वेदना होत असल्या तर त्या कमी व्हायला मदत होते. म्हणजे घोट्यातली आणि गुडघ्यातील म्हणजे पूर्ण पोटऱ्या, मांड्या यातील सांधेदुखी किंवा पूर्णतः यांचं कार्य मांड्या, गुडघे, पोटऱ्या, घोटे याचं कार्य चांगल्या प्रकारे होण्यासाठी रक्ताभिसरण चांगलं होतं. हे आसन तुम्ही नियमित करा. आसन स्थिती घेतल्यानंतर तुम्ही संथ श्वसन करायचंय. कळलं तुम्हाला? वात घालवणारं वातायनासन. या वातायनासनाचे फायदे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. करायला थोडंसं कठीण आहे, कारण गुडघ्यावरती आपण एक रोवून उभं राहतोय, एक वर घेतोय पाय, एकदा डावीकडून एकदा उजवीकडून. कळलं? अहो, या भुवया उंचावतीये मी. भुवया उंचावण्याचा व्यायाम, योग टिप. आठ्या घाला कपाळाला. हा एक प्रकारचा एक्सरसाइज आहे. रोज तुम्ही तुम्हाला जमेल तेवढा करा. फायदे, डोळे चांगले होतात. हे बघा ना, डोळे ताणून बघतोय, रेटिना कार्यक्षम होतो. मग आवडली ही योग टिप? मग ही योग टिप पण फॉलो करा. मग आता मी तुम्हाला दाखवलेलं वातायनासन आणि ही गुडघ्या गुड भुवया उंचवायच्या आणि गुडघ्याचे स्नायू ठीक करण्यासाठी वातायनासन आणि आठ्या घालून बघायचं. आठ्या घातल्या म्हणजे काय होतं? वैतागलेला नाही, आपण व्यायाम म्हणून करतोय, बरोबर की नाही? आठ्या घालून बघा, इथं कपाळाला एक्सरसाइज होत आहे आणि पूर्ण इथं भुवयांना पण एक्सरसाइज मिळतोय. तिथलं इथलं कार्य सुधारतं, रक्ताभिसरण, रक्त पूर्ण इथे जरा हालचाल होते की नाही, म्हणजे एक्सरसाइज मिळतो की नाही भुवयांना. नृत्य मुद्रा असतात बघा अशा, मग नृत्य मुद्रांचे फायदे आहेत. तसेच मी तुम्हाला आता ही योग टिप सांगितलेली आहे. मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडला की नाही? आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वातायनासन रोज करा नियमित, त्यामुळे गुडघे तुमचे प्रबळ होतील, सांधेदुखी थांबेल, घोट्यांचे कार्य सुधारेल. आणि त्याचप्रमाणे मी सांगितलेली योग टिप पण आवश्यक करा. तेव्हा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Gharcha Vaidya पहा आणि योगासन प्राणायाम करून आनंदी सुदृढ राहा. नमस्कार.